हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मस्त आहेत ना? झालं का जेवण तुमचं? तर इकडं माझा स्वयंपाक चालला आहे. स्वयंपाक करत करत म्हणलं छानसा व्हिडिओ काढा आपल्या मैत्रिणींसाठी. तर आपल्या मसाल्यापासून आपण काय केले बघूया. ही आपली भाजी केली ह्याची, दाखवते एक मिनटं. मस्तपैकी अशी शिमला मिरचीची रस्सा केलाय, एक नंबर होतो. आपल्या मसाल्यापासून तर एकच नंबर होतो. आणि इकडं मस्तपैकी भात केलाय, खिचडी भात. इकडं मस्तपैकी असा खिचडी भात. स्वयंपाक झालाय सगळा. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी शिमला मिरचीचा रस्सा आणि खिचडी भात, मटकी केली सुक्की. कामं झाली का तुमची सांगा. इकडं मस्तपैकी माझी सगळी कामं झालेली आहेत, फरशी सगळं पुसून झालंय. तर हे आपलं असं घर, स्वच्छ असं घर सगळं झालेलं आहे. आज सकाळ सकाळ सगळा फ्रीज एकदम चकाचक केलाय हो असा मस्तपैकी झालेला आहे. इकडं स्वच्छ एकदम फ्रीज आपला. हे आपली साधी मिरची पावडर आहे, ही दहा किलोची आहे, पाच किलो ऑर्डर द्यायची ह्याच्यातली. ही लाईटीचा प्रकाश पडल्यामुळे अशी दिसते, पण मस्त आहे मिरची, साधी आहे मिरची पावडर. साधी मिरची पावडर आहे आपली. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. आणि आपला मसाला पण आहे, मसाला तर तुम्हाला दाखवतेच सारखा. आपला मसाला एक नंबर आहे. हे असे आपल्या मसाला आहे, शाकाहारी मांसाहारी सगळ्यासाठी आपला मसाला आहे एक नंबर. सुकी पातळ भाजी करायची, कुठली पण भाजी एकच नंबर होणार. तुम्हाला तर दाखवते भाज्या केलेल्या आपल्या रस्सा भाजी ही. तर अशा भाज्या होतात आपल्या मसाल्यापासून मस्तपैकी. तरीही एक नंबर इथे कलर पण छान येतो. तर मस्तपैकी एकदा आपल्या ताईने केलेला मसाला ऑर्डर टाका, एक नंबर मसाला. आणि चव तर चव तर सांगूच नका, चव एक नंबर आहे. कोणती जरी भाजी केली तरी चव टेस्टीच लागणार, एक नंबर लागणार. लसणाची फोडणी जरी दिली ना आपल्या मसाला फक्त टाकायचा, एक नंबर होणार आपली भाजी. त्याच्यामुळं आपल्या ताईने एकदा केलेला मसाला नक्की घेऊन बघा. इतका मस्त आणि स्वच्छ निवडून केलेला मसाला आहे ना, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल.
तर असू द्या, झाले सगळी कामं. ही आर्यन गेलाय शाळेत, दादा पण गेलाय शाळेत. तर मिरच्या टाकायच्या वाळाला तर वातावरण झालेलं आहे असं पावसाचं. कांदा आहे इथं. ऊन पडलं होतं मगाशी, पण आता पाऊस परत ढग आलं, त्याच्यामुळं मिरच्या राहतात वाळ्या टाकायच्या. पावसाचं वातावरण झालंय, कधी पण पाऊस येईल. तर असू द्या, टाका आपल्या मसाल्याला ऑर्डर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि काय समस्या असल्या तर फोन करा. शेंगदाण्याची चटणी, हळद, मिरची पावडर, धना पावडर, तर्रीवाली मिरची पावडर, काळा मसाला, लाल मसाला, सगळे मसाले आपल्याकडं. टाका लवकर ऑर्डर. आणि कसे वाटतात व्हिडिओ सांगत जावा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा, आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा. आणि कोण नवीन असेल तर व्हिडिओ बघत जा, कसे वाटते सांगत जा. आणि मसाला एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. तर इथंच थांबवते व्हिडिओ. कसं वाटतोय सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.